तर मित्रांनो, तुम्हाला आपण 22 जुलै रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर हा दर मंगळवारी बाजार भरत असतो. आता तुम्हाला बोरकुड मांडळचे संजय पाटील यांच्या गाई दाखवतोय.
लहान लावण आहे 3 महिन्याने.
ही इकडची का?
हे लहान लावण आहे 3 महिने आणि ती गाभण आहे.
ही लावण आहे 3 महिन्याची. ही गाभण आहे, बरोबर. हिची काय किंमत वगैरे?
हिला मागू राहिले 24-25 मागू राहिले.
24-25. आणि दूध किती आहे?
दूध देऊ राहिले 4-4 लिटर.
4-4 लिटर देऊ राहिले. तर बघा मित्रांनो, 4-4 लिटर दूध आहे. 3 महिन्याची गाभण सुद्धा आहे गाय. आणि ही बघा इकडं, ही बघा, ही पण गाभण आहे. हिची काय किंमत वगैरे?
ही सांगा 55,000 रुपये, कमी जास्त होऊन जाणार.
सांगायला 55 आहे, कमी जास्त होईल. नंबर बोला तुमचं, नंबर बोला, नंबर.
8407980323, संजू मांडळ.
बरोबर. तर मित्रांनो, संजय मांडेल मांडळचे मित्रांनो, संजय पाटील मांडळचे राहणार आहे. बरोबर. नेहमी गाय मिळते तुम्हाला. आता बघा, ही लावण आहे 3 महिन्याची आणि दूध सुद्धा आहे या गाईला. जर तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल नक्कीच संपर्क करा तुम्ही. तर बघा मित्रांनो, आता या गाईचा लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे इथं. तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवतो आपण. बघा, जनलेली आहे बच्चं वगैरे बघा इकडं. कधी जनली भाई?
हे परवाच्या दिवशी झाली.
परवाच्या दिवशी जनलेली. बरोबर.
5-5 लिटर चीक आहे तिला.
5-5 लिटर चिक चालू आहे हिला. बरोबर. काय किंमत वगैरे याची?
हा 45,000 जास्त नाही.
किंमत किती आहे?
4 दात वाजरे बरं का.
45. तर बघा मित्रांनो, 4 दात वासरी आहे. 45,000 रुपये सांगायची किंमत वगैरे. पॉवरफुल वासरी आहे बघा.
बघ खालीपासून डायरेक्ट मांडी वाळून खालीपासून घे.
5 लिटर कच्चं चिक आहे.
एवढी गरीब आहे डायरेक्ट बघा, लई गरीब आहे डायरेक्ट.
बरोबर बरोबर.
4 दात वाजरी. तुम्हाला ती वस्तू की 10 वर्षात बदलवायचं काम नाही गायला. 4-5 रुपये पिढीत पैसे हे आपलेच आहे सगळे.
या पण आपल्या आहे का?
युट्यूबवर टाकत जा बरं का आपला व्हिडिओ अपलोड करत जा.
तर बघा मित्रांनो, या सुद्धा त्यांच्याच गाई आहेत. याच्यामध्ये काही तोलावरचे आहे, बघू शकता तुम्ही.
हा जोडा जोडा जोडा
हो हो.
गेले रे.
तर हा जोडा वगैरे बघा मित्रांनो,
जोडा जोडा, एक 4 दात एक 6 दात.
एक 4 दाती एक 6 दाती. हे बघा,
दोघं माझे पॉवरफुल आहे.
हे बघा, एक 4 दात 6 दात,
एकच नंबर वस्तू काय बदलवायचं काम नाही दादा.
एक नंबर क्वालिटीच्या गाई बघा मित्रांनो.
10 वर्षात जोडा डायरेक्ट. 4 दात वाजरी 6 दात.
एक 4 दात एक 6 दाती.
दात बी बघून घ्या, खोटं नाटाचा व्यवहार नाही. बघा दात बघा, हे बघा 6 ही 4 ही बघा एवढा.
बघा.
हो, चार दात.
चारच दात बच्च आहे भाऊ. 10 वर्ष दडाई बदलावायचं काम नाही याच्यात.
काय भाव वगैरे यांचा?
जोड्याचे सांगितले 31 लाख, 1,30,000. हा, जोड्याचे होऊन जाईल, सर्व करून टाकू.
1,30,000 रुपये जोड्याचे. व्यवहाराला कमी जास्त. बरोबर बरं. भाऊ, तुमचं नाव नंबर बोला.
आपलं अर्जुन चव्हाण, बोरवीर गावाचं नाव.
राहणार बोरवीर. बरं.
हा, 9284478740 हा नंबर आहे आपला.
नेहमी गाई मिळतील आपल्याकडं?
नेहमी नेहमी कंटिन्यू गाई आपल्याकडे एकदम राहता, काहीच विषय नाही.
बरं बरं बरं.
गाय घ्यायच्या असल्या तर डायरेक्ट घरी यायचं, घरी भेटून जाते.
तर बघा मित्रांनो, नेहमी फोनकडे गाई वगैरे मिळतील. नंबर वगैरे दिलेला आहे आपण. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क करा. 3-4 गाई त्यांच्याकडे आज विक्रीला. तर बघा मित्रांनो, बोरवीरचे व्यापारी, त्यांच्याकडच्या गाई तुम्हाला पण दाखवतो. हे बघा, जनलेली का बोई? रात्री जनली का? तर बघा मित्रांनो, रात्री जनलेली, ही पण रात्री जनलेली. पूर्ण गाई त्यांचे बोरवीरचे व्यापारी. काय किमती गाईंच्या? 71 सांगायची, कमी जादा होईल. तिचे 65,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, गाईंची क्वालिटी बघा तुम्ही. दोघी जनलेली आहे गाई
रात्री चांगले.
आणि दोघी रात्रीच जनलेली आहे. कसं चालतील रवी भैया दुधाला?
भाऊ, एका टायमाला डालते 8 9 8 9.
एका टायमाला 8-9 चालतील का?
8 9 8 9.
तर बघा मित्रांनो, एका टायमाला 8-9 लिटर चालतील. मोठ्या गाई रात्री जनलेली आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल, नंबर वगैरे आपण दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करा. हे बघा, या पण आपल्या का रवी भाऊ?
हो, आपल्या.
बरं. तर बघा मित्रांनो, या सुद्धा रवी भाऊंच्या गाई. बघा मित्रांनो, गाईचा कास वगैरे बघू शकता तुम्ही. जबरदस्त अशी काशीची गाय आहे. हे बघा, ही पण तोलवरची आहे का?
हो, तोलावर.
कशी चालेल बरं काही दुधाला?
हे एका टायमाला 11 12 11 12 लिटर.
11-12 चालेल एका टायमाला. तर बघा मित्रांनो, एका टायमाला 11 ते 12 लिटर दूध देईल. आता तोलवरची
गाभण आहे.
गाभण आहे बघा.
तो तुम्हाला हात माय काढा ना, माया नाही बोले आपल्याला. चालेल, बेनती टाकजो.
अजून 8 दिवस बाकी आहे तिथे तिथं दादा.
अजून 8 दिवस बाकी याला. तर बघा मित्रांनो, 8 दिवस बाकी.
कोणची गाय दाखव. 9 महिने पूर्ण झाले, वरचे दिवस चालू आता.
वरचे दिवस चालू आहे, 9 महिने पूर्ण झाले. तर बघा मित्रांनो, आता इकडं व्यापारी आहे, बोरवीरचे आहे पण. किती गाय आहे भाऊ आज?
नमस्कार विकी भाऊ, विजय भाऊ.
नमस्कार नमस्कार. किती गाय आज आपल्याकडं?
चार आहे.
4 आहे का?
हो,
बरोबर. तर बघा मित्रांनो, 4 गाय भाऊ, 4 जनलेले आहे.
चारही जणलेले आहे. हिला तिसरा दिवस, हिला 5 दिवस झाले, ही रात्री जणेले.
बरोबर. कसे चालू आहे या दुधाला? कसे चालू आहे आता?
तरी दुधाला आता हिला चिकच आहे.
हिला चीक चालू आहे.
हा, ही 4.5-5 लिटर चिक देऊ राहिली.
4.5-5 लिटर चीक आहे हिला.
हा, ही पण जनलेली आहे, हिला 5 दिवस झाले.
हिला 5 दिवस झाले.
ही बी 3.5-4 देते आणि ही रात्री जणेली.
बरोबर.
हिचा चिकच आहे, पाटोडी बनेल घरी जातात.
हिची पाटोळी आहे का?
हा,
बरोबर.
आत्ता चालू जनली. अरे उतान रे, उतान रे.
आणि तर बघा मित्रांनो, ही आत्ता चालू झालेली आहे.
ही आत्ता चालू जनली विजय भाऊ,
बघा घाण वगैरे फेकते.
आत्ता चालू जनलेली. पहा गायचा पावर पहा दादा.
हे बघा, आत्ता चालू झालेली.
सोने सोनं 24 कॅरेट माल आहे दादा. 20 लिटर दुधाची गाय पहा का.
तर बघा मित्रांनो, 20 लिटर दुधाची गाय असणार आहे.
बच्चा बी मोठं दिले ना हो तिने. काय दाखले बच्चा मोठं. अय आता रात्री जनलेली आहे विजय भाऊ.
ही रात्री जनलेली आहे.
हा हा,
बरोबर. यात बरोबर बरोबर.
डायरेक्ट घरी जाताच पाटोडी बनेल. तिचे सांगायचे 62,000 रुपये विजय भाऊ.
सांगायचे 62,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त 100% होईल.
कमी जास्त होईल, कमी जास्त होईल. गाय चांगली आहे.
तर करण भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
माझं नाव करण चव्हाण, मोबाईल नंबर 9960148151.
नेहमी काय मिळतील आपल्याकडे?
नेहमी नेहमी आपल्या घरी गोट्यावर बी गाई राहता आणि बाजारात बी राहता.
बरं बरं बरं.
गाई सगळ्यात टॉप क्वालिटीची आणतो आपण. जर कोणाला कस्टमरला लागल्या तर आपला संपर्क करा. घरी पण माल राहतो आपल्याकडे कंटिन्यू.
बरं बरोबर. तर बघा मित्रांनो, गोठ्यावरती पण त्यांच्या गाई राहत्या. तिथं सुद्धा तुम्हाला दूध वगैरे चेक करून मिळणार. तुम्हाला जे गाईचं दूध चेक करायचं असेल. हे बघा, ही बाजारामध्ये जनलेली गाय. आता बाजारामध्ये मित्रांनो, आता मग गावरानी गाई जी आहेत त्या आलेल्या नाही बाजारामध्ये, तर त्यामुळे आपण त्यांचा व्हिडिओ बनवलेला नाही. इथले व्यापाऱ्यांच्या गाई ते तुम्हाला पण दाखवलेले आहे.